नमस्कार मी पंजाब डक्क शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की आता पाडवा येणार आहे म्हणजे तीस तारखेला पाडवा आहे तर राज्यातल्या सर्व सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की मागच्या अंदाज सांगितलं होतं फक्त विदर्भात पाऊस पडणार आहे पण आता ह्या म्हणजे पाडवा पर्यंत तुम्ही काय करा तुमचे गहू हरभर काढून घ्या कारण की पाडव्याच्या नंतर म्हणजे एक एप्रिल दोन तीनच्या दरम्यान राज्यात कोकणपट्टी कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मराठवाड्या या भागामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज पूर्वकल्पना म्हणून देतात कारण की शेतकऱ्याचे कांदे काढणं चालू आहे काही जणांचे हळद काढणे चालू आहे काही जणांचे हरभरे काढणे चालू आहे काही जणांचे ज्वारी काढणे चालू आहे म्हणून त्या सह ज्या शेतकऱ्याचा आलेला असेल तर तुम्ही काय करा पाडव्यापर्यंत तुम्ही काढून घ्या कारण की राज्यात एक पाडव्याच्या नंतर म्हणजे दोन दिवसांना एक एप्रिल दोन तीनच्या दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस आहे मुंबईकरांना देखील पाऊस म्हणजे बघायला भेटणार आहे पुण्याकरांना देखील पावसाचा आनंद लोटायला भेटणार आहे त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस येणार आहे म्हणून कोकणातल्या देखील त्यांच्यासाठी एक अंदाज म्हणून लक्षात घ्यावा पण राज्यात मात्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे एक म्हणजे पाडव्याच्या नंतर येणार आहे म्हणून तुम्ही हा अंदाज लक्षात घेता अचानक वातावरणाबद्दल झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र मुंबई करायला मात्र गरमीपासून ह्या मध्ये एक दोन तीन तारखेला दिलासा भेटणार आहे म्हणून हा अंदाज लागता येतात बरेचसे वीट भट्टीवाले आहेत पुन्हा कांदा वाले येतात कांदा काढणं चालू आहे हळद काढणं चालू आहे त्या सर्वांना परत सांगतो की तुम्ही काय करा तीस तारखेपर्यंत तुम्ही कांदे काढून झाकून ठेवा कारण की राज्यात माझ्या चार विभागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा धन्यवाद